जय स्वामीनारायण मैत्रिणींनो, आज आपल्याला केळीचं पान बनवायचं आहे सजावटीसाठी. तर तुमचं स्वागत आहे Pallavi Dhande या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण घेतलेली आहे उंची सतरा इंचाची आणि रुंदी घेतलेली आहे साडेबाराची आहे माझी, पण तुम्ही तेरा इंचाची घ्या, कारण तेरा इंच बरोबर होऊन जाते.
तन्मय, फॅन बंद कर बेटा.
तेरा इंच एक इंच शिलाईमध्ये जाते. आणि आपण आता हे पूर्ण कट करून घेऊ. कट करून घेतलं की आजूबाजूचं मार्जिन असतं ते पूर्ण कट करून घेतलं की छान दिसतं. हे कट करून घेऊ सर्व. आणि जो फोम असतो तो फोम शीट आतमधून घ्यायची असते. आपल्याला फोम शीट लागतेच, कारण तो नरम आणि शिलाई त्याच्यावर व्यवस्थित दिसते म्हणून आपल्याला तो पाहिजेच असतो. तर आपण आता याला शिवून घेऊ. तर शिवत असताना आधी आपण काय करू, त्याची जो फ्रंट साईड असते ती आणि बॅक साईड दोन्ही आतमध्ये घेऊन घेऊ आणि फोम शीट वरती घेऊ.
तुला पायाला लावा.
नाही, तन्मय अभ्यास करताना मध्ये मध्ये येतोय बघा. आता दोन्ही कपडा खालून ठेवलेला आहे, शिधा भागमध्ये ठेवलेला आहे म्हणजे फ्रंट साईड, आणि वरतून आपण फोमशीटचा शीट ठेवलेला आहे. आणि ती शिलाई पूर्ण आपण करून घेऊ चारी पाची बाजूला. जो आकार घेतलेला आहे पानाचा तो आकार, पानाचा आकार तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही चौकोनी पण करू शकता, गोल पत्र पत्रावळी ते पण करू शकता. जशी आपल्या याची असते पैसाच्या पानाची पत्रावळी असते गोल तशी. आता आपल्याला केळीचं पान तयार करायचं होतं म्हणून केळीचा शेप घेतलेला आहे. थोडासा त्रिकोणी भाग घेऊन घ्यायचा आणि व्यवस्थित होऊन जातो. आता फोमशीट उंच कमी जास्ती जर झाली तर ती कट करून घ्यायची आणि आकार प्रॉपर करून घ्यायचा आणि नोचिंग करून घ्यायची. Out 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 of margin पूर्ण काढून घ्यायचं. ते मार्जिन काढल्याशिवाय व्यवस्थित येत नाही. आणि त्याला साईड साईडने साईड साईडने उलटं करायच्या आधी नॉचिंग करून घ्या, कारण नॉचिंग केल्याशिवाय ना प्रॉपर आकार शेपमध्ये दिसत नाही. आणि हा खुला भाग आहे तिथे थोडीशी आपण शिलाई मारून घेतली, कारण तो ओपन होता. मी पहिल्यांदाच हे करून बघितलं, कारण यूट्यूबवरती हे खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे. तर मी विचार केला की आपण पण करून बघू आणि मी करून तुम्हाला दाखवलं आणि ते टाकून दिलं. कारण मी आता हे पाच सहा केळीचे पानं कट केलेले आहे आणि ते पण शिवून टाकणार आहे आता. घरामध्ये पण कामा येईन, कोणी मागितलं तर त्यांना द्यायला सुद्धा कामा येईल.
राहिलेला कपडा आपण वाकवून घेतला आणि त्याच्यानुसारच आपण वरचा कपडा आणि फोम शीट खाली आणि खालचा कपडा असे आपण तिन्हीचे तिन्ही हे वाकवून घेतले. जे ओपन होते साईडनं, वन साईडनं, त्या साईडनं आपण ते पॅक करून घेतलं आणि हे चारही बाजू पॅक करून घेऊ. ते फोम शीट आहे ना त्याच्यामुळे थोडासा कपडा वरती खालती होतोच, पण प्रॉपर शिलाई दिली ना की फिनिशिंग दिसून येते छान. हा कपडा जास्त दिसत होता या भागातून, तर मी तो त्याला आतमध्ये टाकला. कधी कधी वरती का ओपन करावं लागतं, थोडंसं खुलं करावं लागतं. आणि आता या भागामध्ये थोडंसं हे होत होतं तर मी त्याला आतमध्ये टाकलेला आहे तो कपडा, कारण जास्ती दिसत होता आकार गोल. आता लेस लावून घेऊ, पण लेस समोसा लेस आहे ती ती आतल्या भागातून टाकलेली आहे, मी बाहेर न टाकता आतल्या भागातून लावलेली आहे. बाहेर पण छान वाटली असती, तुम्ही बाहेर पण लावू शकता, पण मी आतल्या भागातूनच लावलेली आहे. मला तशीच आवडली तर मी तशीच लावली. आणि मार्जिन सारखं ठेवायचं, या भागातून मार्जिन थोडं मी जास्त घेतलेलं आहे कारण छान दिसतं म्हणून. कट करून घ्यायची. आणि आता तुम्ही बघू शकता मागच्या साईडने बघा फिनिशिंग प्रॉपर आलेली आहे, पुढच्या साईडने बी प्रॉपर आलेली आहे. आणि त्याला आता सेंटरमधून आपल्याला शिलाई मारायची आहे. त्याच्यासाठी अगोदर आउट ऑफ मार्जिन जे आहे थोडंसं फुगं फुगं पडत होता ना तो मी पूर्ण दाबून घेतलेला आहे, कारण फोम शीट आहे तर थोडंसं फुगा पडेलच. अस्ताव्यस्त कपडा दिसतो तो, त्याच्यापेक्षा त्याला दाबून घेऊ आतमध्ये. आता ते दाबलं ना बघा आता बलून पडत नाही आहे. मग आपण सरळ शिलाई घेऊन घेतली आणि जे मार्जिन उडत होती त्यामध्ये आपण एक टाका पण टाकून घेतलेला आहे तिथं बघा. शिलाई अशीच द्यायची असते तिरपी थोडीशी आणायची, आनंद झाली की या व्ही शेपमध्ये द्यायची सेम मार्जिनला. आता मी अंदाजेच टाकलेले आहे तरी पण तुम्ही बघू शकता मापं वगैरे मी काहीच घेतलेले नाही आहे आणि तसेच टाकून दिलेले आहे, पण तरी पण फिनिशिंग किती प्रॉपरमध्ये येते तुम्ही बघू शकता. हे बघा हे झालेलं आहे केळीचं पान. जसं ओरिजिनल असतं तसं तर नाही दिसत आहे ते, पण मग थोडंफार त्याच्यासारखंच दिसत आहे. आणि तुम्ही कुठंही भगवंताच्या समोर थाळ जेव्हा तुम्ही ठेवसाल त्याच्या खाली पण ठेवू शकता. थाळ तयार केला तर तो दिसू नये म्हणून वरतून पण ठेवू शकता.